नमस्कार. प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये चार ठिकाणी आपण उमेदवार उभे करतोय. पंचायत समितीची यादी देखील माझे मित्र ऋषिकेश जोशी यांनी आपल्याला वाचून दाखवली. मला सांगायला आनंद वाटतंय की इतर पक्षाचे उमेदवार पाहितले तर आमच्या उमेदवारांकड आणि त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे. आमचे उमेदवार कुठेच तीनशे दोनचा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही आहे, तीनशे सातमध्ये असलेला नाही आहे व तीनशे चारशे वीसमध्ये मध्ये असलेला नाही आहे. सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय. आपण पाहत असाल Karjat मतदारसंघाची परिस्थिती, जे आज भयावह परिस्थिती आहे. आमचे उमेदवार हे पैशांनी जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहेत. ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवारांना निवडून देण्याकरता मी ह्या कर्जतच्या जनतेला विनंती आणि आवाहन देखील करतो. आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही आहे. तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे. स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत, जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार, केंद्रातलं नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या Karjat मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल, जनतेचे प्रश्न सोडवता येतील. आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या Karjat मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी आपल्याला आणता आला आणि भविष्यात देखील हे उमेदवार जर जिंकले तर त्यांच्या माध्यमातून देखील कर्जतचा विकास आपल्याला करणं सोपं होईल.